स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे मस्त ॲटोमध्ये, छोटा जो राहतो आणि बॅटरीवरचा असतो. ह्याच्यात पहिल्यांदा हे तर बसले, आम्ही तर नेहमीच जातो, पण यांची आज गाडी काढायचं जीवावर आलं, फोर व्हीलर, कारण का ट्रॅफिक भरपूर राहतं इथे आणि मग ट्रॅफिकमध्ये खूप टाईम जातो. त्याच्यामुळे ते म्हणाले मी की आज गाडी काढत नाही, आज ॲटोनच जाऊ आपण जिथे जायचं आहे. तर आता चाललो आम्ही मॉलमध्ये. मॉलमध्ये सेल लागला आहे आणि चला म्हटलं पोरांचं थोडंसं घ्यायचं होतं, शॉपिंग करायची होती, काही इलेक्ट्रॉनिक वस्तू पण घ्यायची होती जर रेंजमध्ये मिळाली तर, म्हणून आम्ही फिरायला इकडे आलो. आणि मॉलमध्ये आल्यावर एवढं थंडगार वाटत होतं, बाहेर खूप गरम होत होतं. इथं सगळ्यात जास्त लोकं तर मला वाटते टाईमपास करायलाच येतात, दिसतच होतं तसं.
ते आली आणि मम्मी.
मॉलमध्ये घेणाऱ्याची गर्दी कमी, फिरण्याची गर्दी जास्त आहे.
गाईज, एसी खायला आलो.
घेणाऱ्याची गर्दी कमी, फिरणाऱ्याची जास्त आहे. आता चाललो आम्ही दुसऱ्या मॉलमध्ये, जिथे जे म्हणतात लोटसमध्ये पण यायचं आहे, लॅपटॉपसाठी बघायचं होतं. आणि आता चाललो आम्ही मॉलमध्ये जिथे आम्हाला कपडे घ्यायचे होते खूप. हे आदल्या दिवशी जाऊन आले होते म्हणून त्यांना इथलं छान आले आहे म्हणे गौरीसाठी शॉर्ट्स जे तिला पाहिजे होते ते. तर आता बघू इथे काय काय
आलो आम्ही इकडे सेल लागली म्हणे, हे पाहून आले होते आदल्या दिवशी, म्हणून म्हणे चला म्हणे इकडे, तर इकडे चाललो आता. इकडे आहे ना दादा,
चला आता इकडे जा.
सगळ्यांची शॉपिंग आम्ही है ना गौरी, सगळ्यांना घेतलं, फक्त काकांना घेतलं काहीच, फक्त यायला नाही. ते एकदम जाते, वेगळी शॉपिंग असते त्याची, एकदम करून येते.
इथे आम्ही खूप फोटो काढले आणि आमचं सगळं शूटिंग इथं यांनी केली होती. आम्ही छान मस्त फोटो काढले, रील बनवल्या. आता खूप थकलो, पण आम्हाला जायचं होतं थोडंसं लॅपटॉप बघायचे होते तिथे.
Two hours later.
Finally आम्ही घरी आलो आणि शॉपिंग पण केली. छान टॉप्स घेतले तिच्यासाठी आणि रेंज खूप कमी आहे. कोणचा मॉल होता तो? कमी सानंद एम्प्रेस मॉलमध्ये, नागपूरच्या एम्प्रेस मॉलमध्ये जा. खूप छान तिथं स्वस्त आहे, ऑफर चालू आहे. मान्सून ऑफर सगळीकडे असते, पण तिथं ब्रँडेड वस्तू असतात. ब्रँडेड वस्तू आपल्याला कमी रेंजमध्ये आणि कपडा तर इतका छान आहे. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये जमलं तर तुम्हाला नक्कीच दाखवेल ते सगळे कपडे. आणि खूप छान आहे. मुलांसाठी टी शर्ट्स अडीचशे दीडशे या रेंजमध्येच होत्या. कबीरीसाठी, साकेतसाठी, सगळ्यांनी आपल्यासाठी त्यांचे पेमेंट झाले होते म्हणून सगळ्यांनी आपापली शॉपिंग केली. आणि गौरीला पण थोडंसं अजून घ्यायचं बाकी होतं, जे स्वस्त होतं आणि छान तिला जे पाहिजे ते मिळालं. यावेळेस जरा तिला तिच्या सगळ्या मनासारख्या गोष्टी भेटल्या आणि सगळ्यांनाच तिच्या निमित्ताने सगळ्यांचं शॉपिंग होऊन गेली. गौरी निमित्त राहते आणि बाकी सगळ्यांचं होऊन जाते तिच्यासोबत. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नक्की जा मॉलमध्ये आणि तिथे खूप छान छान स्वस्त कमी रेंजमध्ये मिळेल तुम्हाला, नक्कीच आवडणार. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.